मित्रांनो नमस्कार. तुम्हीही जर पेन्शनधारक असाल तर मग तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि तुमच्या फायद्याची अपडेट आहे. लक्षात घ्या मित्रांनो, सर्व पेन्शनधारकांना त्यांचे निवृत्ती वेतन वेळेवर मिळावे म्हणून दरवर्षी नोव्हेंबरमध्ये त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. सरकारने 80 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या वृद्ध पेन्शनधारकांना विशेष सुविधा दिलेल्या आहेत. हे पेन्शनधारक 1 ऑक्टोबरपासूनच त्यांचे जीवन प्रमाणपत्र हे सादर करू शकतात. तर इतर जे पेन्शनधारक आहेत असे इतर पेन्शनधारक ही प्रक्रिया 1 नोव्हेंबरपासून सुरू होते त्यांच्यासाठी. मित्रांनो, 80 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे वृद्ध निवृत्ती वेतनधारक 1 ऑक्टोबर 2024 पासून त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. तर इतर पेन्शनधारक 1 नोव्हेंबर पासून ते जमा करण्यास सुरुवात करतील. सहसा त्याची जी अंतिम तारीख आहे ती 30 नोव्हेंबर असते, मात्र सरकार त्यात वाढही ही करू शकते. मित्रांनो, निवृत्ती वेतनधारकांनी वेळेत जर जीवन प्रमाणपत्र सादर केले नाही तर मग त्या पुढील महिन्याची जी पेन्शन आहे ती थांबवली जाऊ शकते. जीवन प्रमाणपत्र नंतर केव्हाही सादर केल्यानंतर सिस्टीममध्ये पेन्शन अपडेट होताच संपूर्ण पेन्शन आणि थकबाकीची रक्कम पुढील पेमेंटमध्ये त्या पेन्शनधारकाला प्राप्त होते. मात्र एक गोष्ट या ठिकाणी हीही लक्षात घ्या की जीवन प्रमाणपत्र 3 वर्ष किंवा त्याहून अधिक काळ सादर न केल्यास निवृत्ती वेतन पुन्हा सुरू करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांची मंजुरी ही आवश्यक असते आणि त्यानंतरच मग पेन्शन पुन्हा सुरू होते. तर अशा पद्धतीने मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आशा आहे ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला पेन्शनधारकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.